राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांचे निकाल जसे धक्कादायक आहेत, तसे त्यातून अनेक वेगळे पैलूही समोर येत आहेत. या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत झाल्याचं वरवर दिसत असलं तरी बहुतांश ठिकाणी युती आणि आघाडीतले पक्ष एकमेकांविरोधात लढत होते. त्यातून वेगळी समीकरणं अस्तित्वात आली. या बदलत्या राजकारणाचा अंदाज जसा सामान्य मतदारांना येत नव्हता, तसा तो अनेक नेत्यांनाही येत नव्हता, हेच आता सिद्ध होत आहे. त्यातही आक्रमक वक्तव्य, भाषा आणि भूमिकेमुळे नेहमी चर्चेत असलेल्या, त्याचप्रमाणे निवडणुकीत मोठा करिश्मा घडवणार असल्याचा पवित्रा घेणाऱ्या नेत्यांवर तर अक्षरशः तोंडावर पडायची वेळ आली आहे. काहींनी बजरंग उडी घेतली पण ते तोंडावर पडले. काही जण दिल्ली हादरवायला गेले पण गल्लीतली पत मात्र गमावली. निवडणुकीच्या मैदानात आपल्या राजकीय बळावर जिंकण्याचा नाद करणाऱ्या अशा नेत्यांच्या वाट्याला प्रत्यक्षात काय आलं, त्यांच्या बाबतीत नेमकं काय घडलं आणि स्थानिक पातळीवर कसं पारडं फिरलं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी धाराशिवमध्ये काय झालं ते बघू. जिल्ह्यातल्या पालिकांच्या निवडणुकांमध्ये उद्धव सेनेचे खासदार omraje nimbalkar आणि भाजपचे आमदार Rana Jagjitsinh Patil यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. उद्धव सेना आणि मविआच्या उमेदवारांसाठी ओमराजेंनी जोरदार प्रचार केला, पण प्रत्यक्षात मतदान महायुतीच्या बाजूने फिरलं. तुळजापूर, नळदुर्ग आणि मुरुम नगरपालिकांमध्ये राणा जगजित सिंहाच्या नेतृत्वाखाली भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता हस्तगत केली, तर उमरगा, कळंब आणि परंड्यात शिंदे सेनेने सत्ता कायम राखली. विशेष म्हणजे भूम नगरपालिकेत दोन्हीकडच्या मोठ्या राजकीय पक्षांना धक्का देत स्थानिक आघाड्यांनी बाजी मारली. मराठवाड्यात आणि त्यातही धाराशिवमध्ये एकेकाळी उद्धव सेनेचं वर्चस्व होतं, पण या निवडणुकीने ते संपवलं. या निकालांचा सर्वात मोठा फटका omraje निंबाळकरांना बसल्याचं दिसतंय. जिल्ह्यातल्या एकाही नगरपालिकेत उद्धव सेनेला यश न मिळाल्याने ओमराजेंच्या राजकीय प्रभावाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. रायगड जिल्ह्यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा प्रभाव आहे. लोकसभेला राज्यात या पक्षाकडून विजयी झालेले तटकरे हे एकमेव उमेदवार होते. राज्याच्या महिला बालविकास मंत्री असलेल्या त्यांच्या कन्या अदिती तटकरे यांचा श्रीवर्धन हा मतदारसंघ, पण इथे झालेल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाचे अभिनंदन सातनाक यांचा उद्धव सेनेच्या ॲडव्होकेट अतुल चौगुले यांनी पराभव केला. सातनाक हे तटकरेंचे विश्वासू आणि प्रभावी नेते, पण त्यांच्याच पराभवामुळे तटकरेंना मोठा राजकीय धक्का बसलाय. विशेष म्हणजे चौगुले निवडून येताच शिंदे सेनेचे नेते भरत गोगावले यांनी त्यांची भेट घेऊन अभिनंदन केलं. त्यामुळे चौगुले आता शिंदे सेनेत जाणार अशा चर्चाही सुरू झाल्या. पण तटकरेंचं वर्चस्व असलेल्या श्रीवर्धनमध्ये शिंदे सेनेसह काँग्रेस, शरद पवार गट, शेकाप अशा सगळ्यांनी एकत्र येत त्यांच्या उमेदवाराचा पराभव केला. हा निकाल बरंच काही सांगून जाणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या उरणमधल्या नगरपालिका निवडणुकीत भाजपचे आमदार Mahesh Baldi आणि शिंदे सेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यात पालिकेत युती करण्यावरून झालेला वाद चांगलाच गाजला होता.
शिंदेंची सेना ही सेना नसून पाकिटमारांची गँग आहे, अशा शब्दात आमदार बालदींनी टीकेची झोड उठवली होती. प्रसंगी राजकारणातून संन्यास घेऊ, पण यापुढे आप्पा बारणेंचं काम करणार नाही, अशी भूमिकाही त्यांनी जाहीर केली. आमदार Mahesh Baldi आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्यातील या वादात उरणमध्ये तिसराचा लाभ झाला. तिथं भाजपच्या शोभा कोळी यांचा पराभव करून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भावना घाणेकर विजयी झाल्या. 21 पैकी भाजपचे 12 नगरसेवक विजयी झाले, तर मविआचे 9 नगरसेवक निवडून आले. भाजपचे नगरसेवक जास्त निवडून आले असले तरी मविआचा उमेदवार नगराध्यक्ष झाल्यामुळे बालदींचा प्रभाव घटल्याचं दिसून आलं. पुरंदर हवेलीमधले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Vijay Shivtare यांनाही आपला प्रभाव दाखवता आला नाही. फुरसुंगी उरळी देवाची नगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने बाजी मारली. तिथे राष्ट्रवादीने 19 जागा जिंकल्या, तर शिंदे सेना आणि भाजपला 13 जागांवर समाधान मानावं लागलं. नगराध्यक्षपदही राष्ट्रवादीनेच मिळवलं. या पक्षाच्या संतोष सरोदेंनी महायुतीचे उमेदवार महेंद्र सरोदे यांचा पराभव केला. दुसरीकडे सासवडमध्येही शिवतारेंना धक्का बसला. अलीकडेच काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या माजी आमदार संजय जगताप यांच्या आई आनंदी जगताप नगराध्यक्षपदी निवडून आल्या. शिवाय भाजपचे 13 तर शिंदे सेनेचे केवळ 9 नगरसेवक निवडून आले. म्हणजे शिवतारेंच्या डोळ्यादेखत सासवड पालिकेची सत्ता आणि नगराध्यक्ष पदही भाजपकडे गेलं. या दोन्ही पालिकांच्या निकालांमुळे आमदार विजय शिवतारेंच्या वर्चस्वाला आव्हान निर्माण झाल्याचं दिसून आलं. आता जाऊया संगमनेरकडे. विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरातांना धक्का देत निवडून आल्यामुळे आमदार अमोल खताळ यांचा आत्मविश्वास कमालीचा वाढला होता. त्याच जोरावर त्यांनी संगमनेर नगरपालिकेसाठी फिल्डिंग लावली. त्यामुळे थोरातांचीही प्रतिष्ठा पणाला लागली होती. त्यांची 4 दशकांची सत्ता संपवण्यासाठी महायुतीने कंबर कसली होती. नगराध्यक्ष पदासाठी भाजप शिंदे सेनेच्या सुवर्णा खताळ आणि संगमनेर सेवा समितीच्या मैथिली तांबे यांच्यात थेट लढत होती. सुवर्णा खताळ या आमदार अमोल खताळ यांच्या भावजय, तर मैथिली तांबे या आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी. आमदार अमोल खताळ यांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या साथीने थोरात आणि आमदार सत्यजित तांबेंना घेरलं होतं. पण हा चक्रव्यूह भेदत बाळासाहेब थोरातांनी आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध केलं. मैथिली तांबे विक्रमी मतांनी विजयी झाल्या. शिवाय संगमनेर सेवा समितीने 30 पैकी 27 जागा जिंकत पालिकाही ताब्यात घेतली. त्यामुळे खताळांनी थोरातांना आव्हान देण्याचा नाद केला खरा, पण ते तोंडावर पडल्याचंच या निकालातून स्पष्ट झालं. 19 डिसेंबरला एप्स्टीन फाईल्समधून मोठा गौप्यस्फोट होणार, देशाचं नेतृत्व बदलणार, कदाचित मराठी माणूस पंतप्रधान होणार. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात अशी विधानं एक नेता करत होता. त्यांचं नाव पृथ्वीराज चव्हाण. आपल्या या वक्तव्याने पृथ्वीराज बाबांनी राज्यातच नव्हे तर देशभरात खळबळ माजवून दिली खरी, पण तोवर इकडे त्यांच्याच कराडचं नगराध्यक्षपद मात्र शिंदे सेनेने अलगद खेचून नेलं.
पृथ्वीराज चव्हाणांप्रमाणेच भाजपचे आमदार अतुल भोसले यांना धक्का देत शिंदे सेनेचे राजेंद्र सिंह यादव नगराध्यक्षपदी विजयी झाले. त्यांनी भाजपचे विनायक पावसकर आणि काँग्रेसच्या झाकीर पठाण यांचा पराभव केला. शिवाय 31 पैकी 20 जागा जिंकत विरोधी आघाडीने पालिकेची सत्ताही काबीज केली. दुसरीकडे भाजपने सातारा जिल्ह्यातल्या फलटण, वाई, सातारा, रहिमतपूर, म्हसवड या नगरपालिका आणि नगराध्यक्ष निवडून आणले. जिल्ह्यात भाजपने मिळवलेल्या या यशामुळे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेल्या चव्हाणांच्या राजकीय वर्चस्वाला आव्हान निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या निवडणुकीत परळीतच मुक्काम ठोकला होता. प्रचार सभा, कॉर्नर मीटिंग, फेऱ्यांमधून त्यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात वातावरण तापवलं होतं. इथे महायुती एकत्रितपणे निवडणूक लढवत होती, त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनीही प्रचारात जोर लावला. सोनवणे आणि मुंडे यांच्यातल्या प्रचार युद्धामुळे परळीचं वातावरण ढवळून निघालं. निकाल लागला तेव्हा महायुतीच्या पद्मश्री धर्माधिकारी या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या संध्या देशमुख यांचा पराभव करून नगराध्यक्ष झाल्या होत्या. शिवाय 35 पैकी 25 जागा जिंकत महायुतीनं पालिका ताब्यात घेतली. गेल्या वेळी लोकसभेला पंकजा मुंडेंचा पराभव केल्यामुळे बजरंग सोनवणेंचा आत्मविश्वास वाढला होता. त्यामुळेच त्यांनी परळी पालिकेसाठीही मोठा जोर लावला होता. पण त्यांनी जंगजंग पछाडूनही मुंडेंनी त्यांना धोबी पछाड दिली. आमदार रोहित पवार राज्यातल्या सत्ताधारी नेत्यांवर वेगवेगळे आरोप करून त्यांना जेरीस आणणारे युवा नेते. मुख्यमंत्री फडणवीसांपासून आपले काका अजितदादांपर्यंत कोणावरही टीका करायला न कचरणाऱ्या रोहित पवारांना या निवडणुकीत मात्र यश मिळवता आलं नाही. त्यांचा मतदारसंघ असलेल्या जामखेडच्या पालिकेत त्यांचा भाजपचे नेते राम शिंदे यांच्याशी मोठा संघर्ष झाला. या दोघांनीही जोरदार प्रचार केला, एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरीही झाडल्या, पण निकालांमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रांजल चिंतामणी विजयी झाल्या. शिवाय भाजपने 15 जागांवर विजय मिळवत पालिकाही ताब्यात घेतली. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 9 जागांवर समाधान मानावं लागलं. विधानसभेनंतर राम शिंदेंना पुन्हा आव्हान देण्याचा नाद आमदार रोहित पवारांनी केला, पण तो यावेळी सपशेल वाया गेल्याचं सिद्ध झालं. राज्यातल्या अशा काही मोठ्या नेत्यांसाठी प्रतिष्ठेच्या ठरलेल्या आणि त्यांच्या बेधडक वक्तव्यांमुळे गाजलेल्या पालिकांमध्ये प्रत्यक्षात कसा उलटफेर झाला याचीही काही उदाहरणं. निवडणुकीच्या रिंगणात कितीही आक्रमकता दाखवली तरी राजकीय समीकरणं आणि मतदारांचा कौल कधी कसा कुठल्या बाजूने जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे अनेकदा नाद करणाऱ्यांची हवा निकालानंतर निघून जाते. इथंही तेच घडल्याचं दिसतंय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.